श्री स्वामी समर्थ अक्षय तृतीया का साजरी केली जाते ऐका तिचे महत्व अक्षय तृतीया वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला म्हणतात पौराणिक कथेनुसार या दिवशी जे शुभ कार्य केले जाते त्याचे अक्षय फळ मिळते त्यामुळेच तिला अक्षय तृतीया असे म्हणतात पुराणांमध्ये असे म्हटले आहे की अक्षय तृतीया खूप पुण्यदायी फल देते या दिवशी केलेल्या दानपुण्याविषयी असे म्हटले जाते की जे पुण्यकाम या दिवशी केले जाते त्याचे फळ अक्षय मिळते म्हणजे कितीतरी जन्मांपर्यंत या गोष्टीचा लाभ मिळतो अशी मान्यता आहे की या दिवशी कोणतेही पंचांग न पाहता कोणतेही शुभकाम जसे की विवाह गृहप्रवेश नवीन कपडे दागिने घर जमीन खरेदी केली जाऊ शकते नवीन दुकानाची सुरुवात इत्यादी कामे केली जाऊ शकतात पण प्रश्न हा पडतो की अक्षय तृतीया का साजरी केली जाते अक्षय तृतीयेचे काय महत्व आहे अक्षय तृतीयेच्या खूप कथा प्रचलित आहेत एका कथेनुसार प्राचीन काळामध्ये एक धर्मदास नावाचा वैश्य होता त्याची देव आणि ब्राह्मणांप्रती खूप श्रद्धा होती या व्रताचे महत्व ऐकल्यानंतर त्याने हे पर्व आल्यावर गंगा नदीमध्ये स्नान करून विधीपूर्वक देवी देवतांची पूजा केली व्रताच्या दिवशी सोनं नवीन वस्त्र तसेच वस्तू ब्राह्मणांना दान दिल्या अनेक रोगांनी ग्रस्त आणि म्हातारा सुद्धा त्याने उपवास करून धर्म कर्म आणि दान पुण्य केले तोच भविष्यात दुसऱ्या जन्मात कुशावतीचा राजा बनला असं म्हणतात की अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेल्या दान आणि पूजेमुळे तो खूप धनवान बनला तो इतका धनी आणि प्रतापी बनला की त्रिदेव अक्षय तृतीयेला ब्राह्मणाचा वेष धारण करून त्याच्या महायज्ञामध्ये सामील झाले होते आपल्या श्रद्धा आणि भक्तीचा त्याला कधीही गर्व नव्हता आणि महान वैभवशाली होऊन सुद्धा तो धर्म मार्गावरून विचलित झाला नाही असं मानलं जातं की त्याच राजाचा पुढे जाऊन राजा चंद्रगुप्ताच्या रूपामध्ये जन्म झाला स्कंद पुराण आणि भविष्य पुराणांमध्ये उल्लेख आहे की वैशाख शुक्ल पक्षातील तृतीयेला रेणुकाच्या गर्भातून भगवान विष्णू यांनी परशुरामाच्या रूपामध्ये जन्म घेतला दक्षिण भारतामध्ये भगवान परशुराम यांच्या जन्मोत्सवाचे विशेष महत्व आहे परशुराम जन्मोत्सव असल्यामुळे तिथे भगवान परशुराम यांची कथासुद्धा ऐकवली जाते या दिवशी भगवान परशुराम यांची पूजा करून त्यांना अर्घ्य देण्याचे खूप महत्त्व मानले जाते सौभाग्यवती स्त्रिया आणि कुमारिका या दिवशी गौरी पूजा करून मिठाई फळ आणि भिजवलेले चणे वाटतात गौरी पार्वतीची पूजा करून मातीच्या कलशामध्ये जल फळ फुलं तेल इत्यादी घेऊन दान करतात मान्यतेनुसार या दिवशी जन्माने ब्राह्मण आणि कर्माने क्षत्रिय भगवान परशुराम यांचा जन्म झाला होता या कथेनुसार परशुराम यांची माता आणि विश्वामित्र यांची माता यांच्या जेवणानंतर प्रसाद देताना ऋषींनी प्रसाद बदलून दिला होता त्यामुळेच परशुराम ब्राह्मण असून सुद्धा क्षत्रिय स्वभावाचे होते आणि क्षत्रिय असून सुद्धा विश्वामित्र यांना ब्रह्मऋषी म्हटले जाते पुराणांमध्ये लिहिलेलं आहे की सीता स्वयंवराच्या दिवशी भगवान परशुराम त्यांचा धनुष्य श्रीरामांना समर्पित करून संन्यासीचे आयुष्य जगण्यासाठी निघून जातात अक्षय तृतीयेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून समुद्र किंवा गंगा स्नान केल्यानंतर भगवान विष्णू यांची शांत मनाने विधीपूर्वक पूजा करण्याची प्रथा आहे नैवेद्यामध्ये चणाची डाळ अर्पण केली जाते त्यानंतर फळ फूल भांडे तसेच वस्त्र यांचे दान केले जाते आणि ब्राह्मणांना दक्षिणा दिली जाते ब्राह्मणाला जीव उघालणे कल्याणकारी समजले जाते मान्यतेनुसार या दिवशी सत्तू खाल्ला पाहिजे तसेच नवीन कपडे आणि दागिने वापरले पाहिजे गाई जमीन सोनं भांडे यांचं दान या दिवशी केलं जातं ही तिथी वसंत ऋतूच्या शेवटी आणि ग्रीष्म ऋतूच्या सुरुवातीचा दिवस मानला जातो या अक्षय तृतीयेच्या दिवशी पाण्याने भरलेले कलश मीठ तूप तांदूळ खरबूज काकडी साखर चिंच या वस्तूंचे दान पुण्यकारी मानले जाते या दिवशी दान करण्यामागील विश्वास आहे की या दिवशी ज्या ज्या वस्तू दान करू त्या वस्तू स्वर्ग किंवा पुढच्या जन्मामध्ये मिळतात या दिवशी लक्ष्मीनारायणाची पूजा पांढरे कमळ किंवा पांढरे गुलाब किंवा पिवळ्या गुलाबाने केली जाते सगळ्या महिन्यांच्या तृतीयेला पांढऱ्या फुलांनी केलेली पूजा चांगली मांडली आहे अशी सुद्धा मान्यता आहे की अक्षय तृतीयेच्या दिवशी आपले चांगले वागणे आणि सद्गुणांनी दुसऱ्यांचा घेतलेला आशीर्वाद अक्षय राहतो भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा विशेष फलदायी मानली आहे या दिवशी केलेले सत्कर्म अक्षय राहते भविष्य पुराणानुसार या तिथीची युगादी तिथी मध्ये गणना होते सतयुग आणि त्रेता युगाचा प्रारंभ या तिथीला झाला होता भगवान विष्णू यांच्या नरनारायण हेग्रीव आणि परशुराम यांचा अवतार सुद्धा या तिथीला झाला होता या दिवशी बद्रीनाथ यांची मूर्ती स्थापन करून पूजा केली जाते आणि लक्ष्मीनारायण यांचे दर्शन घेतले जाते प्रसिद्ध तीर्थक्षेत्र बद्रीनारायण यांचे कपाट सुद्धा या स्थितीला पुन्हा उघडतात वृंदावनामध्ये असलेल्या श्री बाके बिहारी यांच्या मंदिरात श्रीविग्रह यांचे चरण दर्शन होते नाहीतर पूर्ण वर्ष कपड्यांनी झाकून ठेवलेले असतात पद्मपुराणानुसार अक्षय तृतीयेला अपराह व्यापीनी मांडले पाहिजे याच दिवशी महाभारत युद्ध संपले होते अशी मान्यता आहे की या दिवशी सुरुवात केलेली कार्य आणि या दिवशी केलेले दान कधीही क्षय होत नाहीत अक्षय तृतीयेच्या दिवशी शुभ कार्य करणाऱ्याला विशेष महत्व आहे अक्षय तृतीयेच्या दिवशी कमीत कमी एका गरीब व्यक्तीला सत्कारपूर्वक घरी बोलावून त्याला जीव घालावे गृहस्थी लोकांसाठी असे करणे चांगले मानले आहे मान्यतेनुसार असं केल्यामुळे त्यांच्या घरामध्ये धनधान्याची अक्षय वाढ होते अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला धार्मिक कार्यात आपल्या कमाईचा काही हिस्सा दान केला पाहिजे असं केल्यामुळे आपल्या धनसंपत्तीत कितीतरी पटीने वाढ होते तर ही होती अक्षय तृतीयेची कहाणी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा શ્રી સ્વામી સમર્થ જે સ્વામી સમર્થ